आपले आवडते सप्तहिन्दकेसरी ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर विठ्ठल नाना या पलूसच्या मैदानामध्ये दाखल झालेत आणि नानांचा वेगाचा बादशाह तेजा देखील मित्रांनो मैदानामध्ये दाखल झाला आहे. नाना, बदला आणि नाग्याची विक्री केली हं?
हा.
आता एक टॉपची नवीन खरेदी करणार आहे.
काय हां,
नवीन खरेदी करणार आहे आता.
चाललंय, बघू आता बैल भेटला घेणार.
नियोजन चालू आहे, म्हणजे अजून बघायचं चालू आहे.
हो.
आता नाना तेजा तेजाच्या एकट्याचंच नियोजन आहे ना?
हो, ते एकट्याच आहे.
मित्रांनो, तेजा दाखल झाला आहे आणि काल जर मग मित्रांनो कमेंट तुम्ही करत होता की बदला आणि नाग्याची मित्रांनो विक्री केलेली आहे. तेजा एकटाच आत्ता दावणीला आहे आणि एक नवीन खरेदी लवकरच अं, पाहायला मिळणार आहे. अं, नाना, आजचं मैदान कसं आहे?
चांगला आहे मैदान.
चांगलं आहे ना? बघितलं का तुम्ही?
हो, बघितलं, चांगला आहे मैदान.
मित्रांनो, मैदान वगैरे चांगलं आहे आणि जवळपास तीन लाखाचं रोख रक्कमचं बक्षीस आहे मित्रांनो. थोड्या वेळामध्येच लॉट देखील अं, पडतील आणि मैदानाला सुरुवात होईल. तेजेचं नियोजन देखील मित्रांनो आज चांगल्या पद्धतीचंच करण्यात आलं आहे. थोड्या वेळामध्ये तुम्हाला तेजा देखील मित्रांनो पळताना दिसेल. नाना आहेत, नानांची पूर्ण टीम आहेच मित्रांनो, बघू शकताय. आणि बदला आणि नाग्याची मित्रांनो विक्री केली आहे आणि नाना एक आता नवीन एक टॉपची खरेदी मित्रांनो करणार आहेत आणि नानांच्या म्हणण्यानुसार थोड्या दिवसातच एक अ, टॉपची खरेदी आपल्याला नानांच्या दावणीला पाहायला मिळणार आहे. घरचा साज देखील तुम्हाला मित्रांनो पळताना दिसू शकतोय आणि आजचं मैदान देखील मित्रांनो चांगलं आहे. नंतर मित्रांनो गटपास झाल्यानंतर वगैरे आपण अ, नानांशी सविस्तर मित्रांनो चर्चा करूयाच. आता थोड्या वेळामध्ये लॉट पडतील, त्या ठिकाणी सर्व बैलगाडी मालकांना जावं लागतंय. नियोजन देखील चालू आहेत नानांचे. तेजा तर दाखल झाला आहे, बघू शकताय. थोड्या वेळामध्ये तुम्हाला तेजा पळताना दिसेल. तेजा कोणत्या गटामध्ये का पळणार आहे किंवा काय जी काय अपडेट आपल्याला थोड्या वेळामध्ये मिळेल ती तुम्हाला चॅनलवरती देण्यात येईल. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.